तर आता आमचा नवरा मुलगा पण निघालाय.
हे रे बाजू.
आणि तरी सांग तर आमची
तिचा हुकर आला तर उपयोग वापरला.
तुम्हाला आणि आमच्या वहिनी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. सो आजचा दिवस असा असणार आहे की आज माझ्या भावाचं लग्न ठरते. सो आम्ही तिथे जाणार आहोत संध्याकाळी, म्हणजे माझ्या काकाच्या मुलाचा म्हणजे ते असतं ना मुलगी पसंतीचा कार्यक्रम. सो ते वगैरे सगळं तारीख वगैरे काढायचे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि आत्ता आम्ही चाललो सध्या महालक्ष्मीला चाललो ओटी भरायची देवीची, तर मी त्याच्यासाठी निघाले इथे. आणि नंतर मी दुपारी घरी जाणार आहे, ती वेगळी साडी असणार आहे. तर ही आत्ता साडी घातली मी आणि मी कशी दिसते ते पण सांगा. आणि मी खूप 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 खुश आहे, कारण खूप हॅपी आहे. मला पाहिजेच होतं कोणतं तरी लग्न आणि फायनली होणार आहे. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये सगळं बघायला भेटेल, किती माणसं येतात, कसं असतं, काय काय असतं, ओटी वगैरे नवरीची भरायची आहे. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हणजे आपल्या गावाकडचं मुली पसंतीचा कार्यक्रम कसा असतो ते या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सो ब्लॉग कंटिन्यू कर. पहिला आपण जाऊया महालक्ष्मीला, देवीचं दर्शन घ्यायचं आणि ओटी भरायचं. त्याच्यानंतर घरी येऊन निघून रिटर्न जायचं, म्हणजे संध्याकाळी जायचं आपल्याला 3:30-4ला. सो तोपर्यंत स्टे ट्यून गाईज. तर आता मी पोहोचलो महालक्ष्मीला. जाम पायऱ्या कमी.
व्यवस्थित कर. नवरात्रीमध्ये फुल असते गर्दी.
हा रांगा नव्हते ना तेव्हा.
आतमध्ये एंट्री नसतं कोणालाच.
माणसं सगळी इथून निघाली. तर नाही भरला. तर आमचं आयुष पण निघालाय आणि थोडीशी अर्धी जण निघतायत. निघालात की नाही?
आले आले आले.
तर आता आमचा नवरा मुलगा पण निघालाय. चला तुम्ही पण हो या. आणि आता आमच्या ह्याचं पण लग्न आहे, त्याचं पण लग्न आहे, दोघं दोघांचे लग्न आहे. सो आम्ही जाम एन्जॉय करणार आहोत. तर झालो आणि आता आम्ही चाललो
नाचाचं ठरवलंय, तिकडे घोड्यानी पाडली मला.
आमच्या नवरीला भेटायला.
घोड्याने आता तुमच्याच घोड्याने पाडली ना.
आणि आमच्या वहिन्या तयार आहेत दोघी जणी. ही आमची माई दाखव.
माई. हा.
इकडे आलो.
आम्ही पण आहोत.
हा या पण आहेत सगळ्या. आणि आता मी जाऊ आतमध्ये. थांबलो थोडीशी, अजून माणसं येतात त्याच्यासाठी.
माझी मोठी तेच नाही ना.
हे रे बाजूला
राजूच्या गाडीवर बसले होते. राजूच्या मम्मा पाहिजे तुला बा.
एक लेडीजला वाटाला वाचणारा कुठं आहे?
बदल का? एक मिनिट. तारीख काढली सांगा कोणीतरी, सांग. तर आमची 8 मे तारीख काढलेली आहे अशा प्रकारे. हो, 8 मे, 6 7 8, 6 7 8. आणि हा सर्वात पाठी राहिलेला माणूस,
तुमचा एंट्री पास.
याचं काय वेगळंच आहे. प्रशांत, तुझं कधी आहे आता?
अरे तुझा आन्सर आल्यावर बघू आता.
आणि तुझं
माझा आहे.
प्रतीक?
काय?
तिचा उत्तर आला की करू आपण.
हा, आता वेटिंगला दोघ जण आहेत अजून. मिडलचं झालेलं आहे बुकिंग. ओके. आणि आता आम्ही इथे फोटोशूटसाठी थांबलो, पण आमची नवरी का अजून येतच नाही बाहेर. प्रकारे तारीख वगैरे काढून झाले आणि आता नवरा नवरीचा आम्ही थोडंसं फोटोशूट करतो आणि मग आम्ही घरी जायला निघतो. आणि हे आमची आहो शायनिंग मारतात फुल होप्समध्ये.
चल आता जाऊ आता.
यांचे फोटो काढायचे आहेत एक दोन.
वस्तू पण घ्यायची आहेत ना.
हो, एक दोन काढू आणि जाऊ.
आलो कधी काय घ्यायचे.
सो आता आपण फोटोशूट वगैरे करू आणि निघूया. आहे ना यांचा कॅमेरामॅन? बोल काहीतरी, कसं वाटतंय तुम्हाला? आणि आमच्या वहिनी आहेत. सो गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि तुम्हाला बघायला भेटलंच असेल, जसं मला शूट करायला मिळालं तसं मी शूट करून तुम्हाला दाखवले कसं असतं आमच्या इकडचे म्हणजे मुला मुलीचा बघण्याचा कार्यक्रम. आणि सो फायनली तो झालेला आहे. आता मेमध्ये लग्न आहे, तर तुम्हाला लग्नाचे सगळे ब्लॉग बघायला भेटतील. सो खूप एन्जॉय करायला भेटेल. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी जाऊन सबस्क्राईब करा. आता मी निघाले. ॲक्च्युली आमचे 2 दिवस खूप धावपळ आहे. उद्या पण गुरुवार आहे, तर शेवटचा गुरुवार आहे, तर मी तुम्हाला उद्याचं पण ब्लॉग जर मला भेटला करायला तर उद्याचं पण ब्लॉग नक्की करेल. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, thank you.